कदाचित कोणतरी एखादं पत्र दाखवेल रामशे साहेबांनाच पाठवेल हे बघा आम्ही मंजूर केलेले आहेत. मंजूर करतील पण लाका लाडक्या बहिणीसारखं करतील. लाडक्या बहिणीचं काय बोलले त्यांचे आमदार परवा रवा रवी राणा? आम्हाला मत द्या नाही तर आम्ही परत घेऊ. बोलले की नाही? काय बोलला महेश शिंदे? आता हवी तेवढी नावं टाकून ठेवा. आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत तसे हे चोर आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवू? ठेवाल काय? अरे नालायकातले नालायक आहेत. एका घरातली त्या ह्याच्यामधली हेजवीतली दहा माणसं मेली. सरकारच्या चुकीमुळे मेली. त्या रस्ते अपघातामध्ये मेली. दहा माणसं एका घरातली. एका चुतीवर सात सात प्रेत होती. चार चार वेळा नाही दहा दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो. मुख्यमंत्री हा टरबुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो? नाही नाही ते विधानसभेचा अध्यक्ष त्याला काय म्हणतात ते? अरे नाही रे त्याला काय अध्यक्षाला काय म्हणतात तो? काय रे चोरच तो पण. त्याला काहीतरी नवीन शब्द आहे. तिघांना एकत्र केलं. आणि त्यांना सांगितलं अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू द्या असू द्या पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेलेत. त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही. एक म्हातारीने एक म्हातारी राहिली आहे. बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत करा. किती नीच आहेत किती निष्ठुर आहेत. मी हे शब्द कधी वापरत नाही पण आज मुद्दामून वापरतोय. मदत करा. राजकीय भांडणा पायका पायी. त्या समृद्धी महामार्गावर जेवढी माणसं मेली त्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये दिले. त्या पुण्यामध्ये मुंबईतले बेंजू वाजवणारे लोक गेले आणि बेंजू वाजवल्यानंतर त्या ठिकाणी येताना त्यांचा अपघात झाला त्यांना पैसे दिले. पण एका घरातली एका गावातली दहा माणसं मेली एकही रुपया दिला नाही. पालकमंत्र्यांपासून प्रत्येकाला भेटलो एकानेही एकही रुपया दिला नाही. अशा ह्या नालायक माणसांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही आणि त्यांच्या पाठीकडे त्यांचे जे मिरवणारे चमचे आहेत त्यांना सुद्धा जवळ उभे करू नका. जवळ उभे करू नका. आणि म्हणून चिंता करू नका रस्ता तर चांगला ठेवूच आपण. अधिकाऱ्यांना मी सांगतोय एका नालायक माणसाला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलाय. तो सिद्धी विनायकवाला तुम्हाला भेटला होता काय कधी? ते अर्थात नव्हे ओ काम करायला भेटला होता काय? पटेलांना भेटतो वाटतं गपचूप. हा? त्यांनी नाही काम केलं तर? कसली ऍक्शन आमचा गणपती कसा जाईल? तुमचा गणपती करू हा मी लक्षात ठेवा. हा हे पहिलंच सांगून टाकतोय. आणि म्हणून डीवायसपी साहेब तुम्ही पण या. तुम्ही पण अधिकारी या. जरा चर्चा करू सुभाषराव. यांच्या शब्दावर विश्वास तसा ठेवू नका. खात्री झाली तर माघार घेऊ नाही तर तिच्या आईला रस्ता रोको करून टाकू. जय हिंद जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.